तू नाही, तू बाहेर पड इथून, तो काढतो. घेऊन घे ना ते. बोल ना, मॅसी आलेला त्याच्या इंडियामध्ये.
तर इथे अशा काही मूर्त्या आहेत.
ती खाली आहे ती.
सनू कुठे आला? ए सनू, हा. तर guys, welcome to the new vlog. तर आम्ही आता आलेलो आहोत चैत्यभूमीला दादरला. 6 डिसेंबरला यायला भेटलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आता आलोय.
ते चल.
तर आता आहे ना इव्हिनिंगचा व्ह्यू झाला, तर तुम्हाला दाखवते मी किती सुंदर दिसतोय. हे बघा, बाबू इथे बसलाय आणि सागर इथे.
सर जी, ये अटल सेतु है क्या?
नहीं नहीं नहीं, अटल सेतु नहीं, सीलिंग है.
सीलिंग आहे. असा नाईट व्ह्यू आहे इथे. आम्ही लहान असताना एवढा म्हणजे अशा अंधारामध्ये आलेलो आहे. लग्नानंतर मी पहिल्यांदाच येते. जस्ट सनसेट झालेला आणि किती भारी दिसतंय बघा समोर. ते आपल्याला जायचंय आता दर्शन घ्यायला.
ते सगळं बुद्धांचं.
त्यांनी फुलं घेऊन टाकले, तर जाऊया आता आतमध्ये. चल.
ते काढ ना वरचं. आतमध्ये आला वाईट हा यायचं. काय यार हे.
लाईन आहे,
चल ना. इथे पण गर्दी.
गर्दी आहे इथे, म्हणजे लाईन आहे थोडीशीच.
हो, दिसते पण आहे.
मला वाटतं आज आतमध्ये जाऊन भेटायला.
चल ना पुढे. तू नाही, तू बाहेर पड इथून, तो काढतो.
तिथं आम्हाला काढायला तिथे नाही तर तिथे नुसतं ये कारण तू हात ठेव.
घेऊन घे ना ते. बोल ना, मॅसी आलेला त्याच्या इंडियामध्ये.
कोण आलेला ते मला माहिती नाही, सागर तुम्हाला सांगेल कोण आलाय ते. एक मिनिट हा, कोण आलेला बाळा?
तो इंडियामध्ये तो फुटबॉलर प्लेअर नाही का तो मॅसी?
हा, तो आलेला, त्याचं चित्र इथे दाखवत आहे आणि सीएमचं चित्र इथे दाखवत आहे.
बा नाही घालून देत बा.
काय सनू घाल, चला जायचं फिरायला, घाल चप्पल घाल. तर काही जस्ट आमचं आता आहे ना मस्त व्यवस्थित ना दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर आलो. आतमध्ये ना कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे जास्त एवढं कॅप्चर करताना आलं तरी पण सागरने हळूच गपचूप घेतलं मी फुल देत असताना वा. तर आता आहे ना इथे आपण थोडं काहीतरी बघूया. आम्हाला आहे ना गौतम बुद्धांची मूर्ती बघायची आहे, सो ती आज मी बघणार आहे. आणि खूप दिवसांपासून विचार होता घ्यायचा घ्यायचा, तर मी विचार केलेला की जेव्हा मी चैत्यभूमीला येईल तेव्हाच मी घेईल. सो आज बघूया, ते आपण घेऊयात आणि कशा पद्धतीने भेटते, कसं घ्यायचं ते अजून काय ठरवलं नाही. एकदम जी आवडेल ती आपण घेणार आहोत. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाय. तर इथे अशा काही मूर्त्या आहेत.
ती खाली आहे ती.
आम्ही दुसऱ्या स्टॉलवर आलोय, शॉपमध्ये आलोय, तिथे पण असे कलेक्शन आहे.
हो, ही फेजची कशी आहे? ही फेजची कशी आहे? कोणती वाली? हा ब्लॅक वाली. यामध्ये एकच आहे का दादा? आणि ती रेडियम मध्ये घेऊ. आणि ही खालची महाराजांची 200 रुपयाची.
पूर्ण मूर्ती आहे.
म्हणजे?
मी जर लावलं येते तर तुम्ही बंद करा मग.
ही एक आणि ती हातामध्ये पिंपळाच्या पानाची जी मूर्ती आहे, कोणती चांगली वाटते?
ही पण चांगली.
इथे तुम्ही बघू शकता बाबासाहेबांच्या सिग्नेचरची अशी ही प्लेट आहे. त्याच्यानंतरला इकडे काय आहे, इथे किचन आहे, इथे किचन आहे, इथे पेन्स आहे. खूप एकदम छान अट्रॅक्टिव्ह गोष्टी आहेत सगळ्या. तर आता आम्ही घेतोय फायनली
250 रुपये.
आणि मूर्ती.
तुझं घेऊ.
व्यवस्थित पॅक करून द्या दादा, ट्रेनने जायचं ना, सुटायला वगैरे नको.
वरती 700 पट्टी हा. डीबी. हा, मग त्यासारखं.
झालो आम्ही आता बाहेर. आता आहे ना आम्ही थोडं ना तिथे बीच वरती जातो, जिथे आम्ही कधी पण आलो ना लहानपणी आम्ही जायचो, पप्पा घेऊन जायचे. बापरे, किती लवकर टाइम निघून जातोय. आम्ही लहान होतो तेव्हा पप्पा घेऊन यायचे आणि आता मी माझ्या बाबूला घेऊन जाते. माय गॉड, असा गोळा वगैरे आहे. इकडची पाणीपुरी एकदम बेस्ट आहे, बेस्ट. हे बघा इकडची. आम्ही यायचो इथे लहानपणी खायचो. काय बोलतो?
बोलते कुठे जाम जाम आहे ते.
हाय ना.
किती फास्ट करतो ते.
लहानपणीची आठवण, कुल्फी जी भेटत नाही लवकर. Bye bye.
A few moments later.
माझ्याला सांगितलंस का तू?
हो.
चाव चाव चावून खा चाव.
तुला आवडला? आवडला?
कधी पण दादरला यायचो ना, हा मसाला डोसा आम्ही खायचोच खायचो. हा बाळा, हा मसाला डोसा आणि ही वाली फ्रँकी. तर हा पहिला आम्ही दोघंच खायचो आणि आता आम्ही तिघं खातोय. टाइम किती लवकर निघून जातो ना. पण याची टेस्ट अजून आहे तशीच आहे जसं आपण पहिला खायचो. सनू बघा.
A few moments later.
आम्ही आलो दादरच्या मार्केटमध्ये भरपूर महिन्यांनी. तर काय, चला बघू आता इथे काय भेटतंय का.
One hour later.
काय चाललंय तुझा आगाऊपणा? आगाऊपणा काय चाललंय तुझा वीर? हा आला कासवाला, कासवाला सनू. अवी काय वाजताय? वाजतंय. अय्या, आता गर्दी झाली आहे ना. बघा काय चाललंय ट्रेन मध्ये, बघा ह्याची मस्ती. आला कासवाला अवीर, कासवाला.
साडेपाव गाडीला जायचं. अरे उभा रे, उभा रे. अरे नाही करायचं नाही. No no means no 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 no. अरे नो बोल, नो. अरे नो बोल, अरे नो बोल. त्याला खाली उतर, खाली उतर. त्यांच्या खाली जाऊ, त्यांच्या खाली जाऊ.
गाईज, निघालो आता आम्ही घरी. तर सगळं सामान वगैरे घेतलं, फिरलं वगैरे. तर आता आम्ही हा आता ब्लॉग जो आहे ते इथेच एंड करत आहोत. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय, टेक केअर आणि बाय कर.